गेल्या काही दिवसांपासून पुण्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार अशा चर्चा रंगलेल्या, मात्र या सगळ्याला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे पुण्याचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी तीव्र विरोध केला. यानंतर शरद पवार आणि प्रशांत जगताप यांची भेट झाली. या भेटीनंतर पुण्यामध्ये महाविकास आघाडी म्हणूनच लढणार असल्याचं शरद पवारांनी स्पष्ट केलंय असंही जगतापांनी सांगितलं. मात्र हे जरी आत्ताचं चित्र असलं तरी पुण्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणं का गरजेचं आहे? आत्ता जरी युतीचा निर्णय मागे घेण्यात आला असेल तरी येत्या महापालिका निवडणुकांचा कार्यक्रम हा जाहीर झाल्यानंतर मात्र प्रशांत जगताप यांची भूमिका डावलली जाईल का? स्थानिक कार्यकर्त्यांच्या नाराजीचा विचार न करता युती केली जाऊ शकते का? आणि या सगळ्याची कारणं काय असू शकतात? या सगळ्याबद्दल जाणून घेऊयात आजच्या टॉकिंग पॉइंट मधून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय the politics. खरं तर आपण पुणे महापालिकेतील सत्तेचा इतिहास पाहिला तर त्यात दिसून येतं की आतापर्यंत पुणे महापालिकेत विविध राजकीय पक्षांची सत्ता राहिली आहे, ज्यात काँग्रेस असेल, त्यावेळी अखंड असलेली राष्ट्रवादी काँग्रेस असेल, भारतीय जनता पक्ष यासोबतच त्यावेळच्या अखंड शिवसेनेचा सुद्धा समावेश आहे. पण विशेषतः त्या काळी अखंड असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसने पुणे महापालिकेवर दीर्घकाळ आपलं वर्चस्व गाजवलंय. मात्र दोन हजार सतराच्या महापालिका निवडणुकांमध्ये भाजप सत्तेत आली आणि पीएमसी मध्ये असणाऱ्या राष्ट्रवादीच्या वर्चस्वाला भाजपनं एक प्रकारे सुरुंग लावला. पण आता जर आपण दोन हजार सतराच्या महापालिका निवडणुकीतलं चित्र पाहिलं तर त्यावेळी महापालिका निवडणुकांसाठी एकशे बहात्तर जागांवर भाजपचे सत्त्याण्णव नगरसेवक, राष्ट्रवादी काँग्रेसचे एकोणचाळीस तर शिवसेनेचे दहा आणि काँग्रेसचे नऊ नगरसेवक निवडून आलेले. पण दोन हजार सतरा नंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या झाल्या नाहीत, पण त्या मधल्या काळात मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात बंड झालं आणि Ajit Pawar हे महायुतीमध्ये सामील झाले. एवढं सगळं झाल्यानंतर सुद्धा म्हणजे जरी आता Ajit Pawar हे महायुतीमध्ये नसले तरी पुणे महापालिकेत पुन्हा सत्ता मिळवायची असेल तर युतीशिवाय पर्याय नाही असं दोन्ही राष्ट्रवादींच्या बाबतीत दिसून येत आहे. अशाच सध्याचे पुण्याचे पालकमंत्री हे Ajit Pawar आहेत. याशिवाय शरद पवारांचं आतापर्यंतचं राजकारण, यासोबतच सुप्रिया सुळेंचं देखील राजकारण हे पुणे केंद्रित राहिलेलं आहे. आता यातली खरी मेख अशी आहे की सगळ्यांना स्थानिक पातळीवर सत्ता हवी आहे. त्यातही राज्यातील ज्या काही महत्वाच्या महापालिका आहेत, जसं की मुंबई ही शिवसेनेसाठी महत्वाची असं कायम मानलं जातं, तसंच पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन महानगरपालिका राष्ट्रवादी पक्षासाठी महत्वाच्या मानल्या जातात. त्यामुळे स्वतंत्र लढून आपल्या जागा कमी करून घेण्यापेक्षा जर युती करून सत्ता परत मिळवण्यासारखी परिस्थिती दिसत असेल तर स्थानिक कार्यकर्ते किंवा पदाधिकाऱ्यांची नाराजी एक वेळ दुर्लक्ष करून राष्ट्रवादी एकत्र येऊ शकते असं दिसतंय.
कारण जरी दोन हजार सतराला पुणे महापालिकेत भाजपची सत्ता आली असेल तरी PAWAR कुटुंबाचा देखील पुण्यात मोठ्या प्रमाणात प्रभाव आहे. त्यामुळे जर दोन्ही राष्ट्रवादींनी युती केलीच तर पुण्याचं पालकमंत्रीपद आपल्याकडे असल्याने राष्ट्रवादीने पुण्यात काय केलंय किंवा आम्ही कशा प्रकारे विकास करू शकतो हे Ajit Pawar चांगल्या प्रकारे दाखवून देऊ शकतात. तर दुसरीकडे शरद पवारांच्या लिगसीचा उल्लेख राष्ट्रवादीचे नेते करू शकतात. याची सुरुवात सुद्धा कुठेतरी अजित पवारांपासूनच झाली आहे असं दिसून सुद्धा येत आहे. कारण काही दिवसांपूर्वी बारामतीमध्ये बोलत असताना माझं सुद्धा PAWAR साहेबांवर प्रेम आहे, मला निवडून द्यायला PAWAR साहेबच कारणीभूत आहेत ना, मी काय वरून पडलोय का, शिवाय कालपर्यंत आपण सगळे एकच होतो हे कसं विसरता येईल असं स्वतः Ajit Pawar म्हणालेले. त्यामुळे युतीच्या निर्णयात Ajit Pawar देखील आग्रही असू शकतात हे नाकारता येत नाही. तर यासोबतच सुप्रिया सुळे यांचा केंद्रात असलेला प्रभाव आणि अजित पवारांचा राज्यात असलेला प्रभाव यामुळे दोघांच्याही नेतृत्वात पुण्याचा विकास कसा होऊ शकतो याबद्दल युती झाल्यास दोन्ही राष्ट्रवादी सांगू शकते. कारण मागे सांगितल्याप्रमाणे राष्ट्रवादीने दोन हजार सतराच्या निवडणुकीत एकोणचाळीस जागा मिळवलेल्या, मात्र आता दोन्ही राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर ही संख्या आणखी कमी होईल याची शक्यता नाकारून चालणार नाहीये. त्यामुळेच महापालिकेत नगरसेवकांच्या संख्येचं गणित हे साधायचं असेल आणि पुन्हा एकदा आपली सत्ता आणायची असेल तर दोन्ही राष्ट्रवादीला युती करण्याशिवाय दुसरा मार्ग नसल्याचं आत्ता तरी दिसून येत आहे. आता पिंपरी चिंचवड महापालिकेतलं चित्र पाहायचं तर PCMC मध्ये पंधरा वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसची एक हाती सत्ता होती. त्या काळात राष्ट्रवादीच्या माध्यमातून त्या ठिकाणी अनेक विकास कामं, प्रशस्त रस्ते, नद्यांवरचे पूल यासोबतच उड्डाण पूल यांसारखी अनेक कामं झाल्याचं आजही सांगितलं जातं. मात्र दोन हजार सतराच्या निवडणुकीत त्यांचेच काही कार्यकर्ते फोडून भाजपनं एक हाती सत्ता मिळवली आणि याची सल कितीही नाही म्हटलं तरी आता जरी राष्ट्रवादीत दोन गट झाले असले तरी दोन्ही राष्ट्रवादींमध्ये पाहायला मिळते. त्यामुळे ही सल भरून काढायची असेल तर इथे सुद्धा दोन्ही राष्ट्रवादींना एकत्र लढण्याशिवाय पर्याय नसल्याचं दिसून येत आहे. दोन्ही राष्ट्रवादी पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये एकत्र येऊ शकतात असं म्हणण्याचं आणखी एक कारण म्हणजे या दोन्ही महापालिकांचं अर्थकारण. मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड आणि नागपूर या राज्यातील प्रमुख महापालिका आहेत. पुणे महापालिकेचं बजेट जवळपास बारा हजार सहाशे कोटींचं आहे, तर पीसीएमसीचा दहा हजार कोटींचं आहे. आर्थिक उलाढालीच्या बाबतीत मुंबईनंतर पुणे महापालिकेचा आणि त्यानंतर पिंपरी महापालिकेचा नंबर लागतो. आता मुंबईत मुख्य लढत ही भाजप आणि उबाठा सेनेत आहे. नवी मुंबई आणि ठाण्यामध्ये शिंदे सेना आणि भाजप, नागपूरमध्ये भाजप आणि काँग्रेस. आता या प्रमुख महापालिकांमध्ये राष्ट्रवादीचं वर्चस्व नाहीये, त्यामुळे राष्ट्रवादीची खरी लढत ही पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये असणार आहे आणि तिथेही दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढल्या नाही तर त्यांची ताकद विभागली जाईल, ज्याचा फायदा भाजपला होईल. जर नवीन आर्थिक केंद्र म्हणून उभं राहत असलेल्या पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकेत सत्ता नसेल तर त्याचा फटका पक्षाला मिळणाऱ्या देणग्यांना आणि पर्यायाने पक्षाच्या वाढीला देखील बसू शकतो, याची कल्पना दोन्ही राष्ट्रवादींच्या नेत्यांना आहेच. म्हणून दोन्ही राष्ट्रवादी पुण्यामध्ये एकत्र लढतील याची शक्यता वाढतीये. या व्यतिरिक्त काही कारणं पाहायची तर हडपसर विधानसभा मतदारसंघ जो पुणे महापालिकेचा भाग आहे. हा शिरूर लोकसभेमध्ये येतो. इथे शरद पवार पक्षाचे अमोल कोल्हे खासदार आहेत, तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे चेतन तुपे हे आमदार आहेत. महापालिकेत या दोघांनी एकत्र ताकद लावली तर हडपसरमध्ये त्यांना अधिकाधिक जागा जिंकता येऊ शकतात. भोसरी विधानसभा मतदारसंघ देखील शिरूर लोकसभेचा भाग आहे. तिथेही खासदार अमोल कोल्हे यांच्या प्रचाराचा राष्ट्रवादीला फायदा होईल. तसंच शेजारील वडगाव शेरी मतदारसंघात सुद्धा शरद पवार गटाचे बापूसाहेब पठारे हे आमदार आहेत, तिथे सुद्धा फायदा होऊ शकतो. बारामती लोकसभा मतदारसंघात मोडणाऱ्या खडकवासला विधानसभा मतदारसंघात खासदार सुप्रिया सुळे यांनी ताकद लावली तर तिथे सुद्धा राष्ट्रवादीला फायदा होऊ शकतो. त्यामुळे दोन्ही पक्षांकडे उपलब्ध असलेल्या लिमिटेड रिसोर्सेसचा अधिकाधिक फायदा करून घ्यायचा असेल तर दोन्ही राष्ट्रवादीला एकत्र लढण्यावाचून पर्याय दिसत नाहीये असंच चित्र आहे. पण तुम्हाला काय वाटतं, जरी प्रशांत जगताप यांनी या युतीला तीव्र विरोध केला असेल तरीही सगळी राजकीय गणित पाहता राष्ट्रवादीने एकत्र यावं का? कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि द पॉलिटिक्सला सबस्क्राईब करायला विसरू नका.